उमाजी नायकाचा ऐका इतिहास जी जी जी.
उमाजी नायकाचा ऐका इतिहास जी जी जी.
उमाजी नाईक हे थोर प्रसिद्ध क्रांतिकारक होते. छत्रपतींच्या काळापासून गडांचे संरक्षण त्यांचे कुटुंब करीत होते. इंग्रजी सत्तेविरोधात आणि जुलमी सावकार वतनदारांच्या विरोधात त्यांनी लढाया केल्या. सोळा फेब्रुवारी अठराशे एकतीस रोजी उमाजी नाईक यांनी स्वातंत्र्याचा जाहीरनामा जारी केला. इंग्रजी सत्तेला आव्हान दिले. पश्चिम महाराष्ट्रात इंग्रजांनी जंग जंग पछाडले तरी उमाजी नाईक त्यांच्या हाती लागत नाहीत. तेव्हा त्यांनी उमाजी नायकांचे दोन साथीदार काळू व नाना यांना पैशाचे आमिष दाखवले. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस रोजी उमाजी नाईक यांना पकडून इंग्रजांच्या स्वाधीन केले. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी उमाजी नाईक यांना इंग्रजांनी फाशी दिली. एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्रातील इंग्रजी साम्राज्यवादाच्या विरोधात तळागाळातील लोकांकडून पहिला हा क्रांतिकारक प्रयत्न उमाजी नाईकांच्या पुढाकारात झाला. त्यांच्या कार्यास त्यांच्या जन्मनिमित्ताने अभिवादन.